मुंबई महापालिकेसाठी महापौर पदाच्या उमेदवार म्हणून भाजपकडून रितू तायडेंच्या नावाची घोषणा करण्यात आली. तर शिवसेनेचे संजय घाडी हे उपमहापौर पदाचे उमेदवार असणार आहेत. रितू तायडेंनी महापौर पदासाठी तर संजय घाडींनी उपमहापौर पदासाठी आपले अर्जही दाखल केले. भाजप आणि शिवसेनेचा संख्याबळ पाहता ritu tawade आणि संजय घाडी यांची निवड ही केवळ औपचारिकता राहिली आहे. ritu tawade या भाजपच्या जुन्या कार्यकर्त्या असून त्यांना संघटनात्मक कामाचा अनुभव आहे. तर शिंदेच्या शिवसेनेकडून संजय घाडी यांना विश्वास यांच्यावर विश्वास दाखवत घाडी यांना उपमहापौर पद देण्यात आलं आहे. मात्र घाडी हे केवळ सव्वा वर्षच उपमहापौरपदी असतील, त्यामुळे शिंदेच्या शिवसेनेकडून दुसऱ्या नगरसेवकांना देखील उपमहापौर पदाची संधी मिळणार आहे.
जबाबदारी ही आम्ही सगळेजण मिळूनच घेणार आहोत. महापौर पद त्या ठिकाणी दिलेलं आहे, त्याचा मला फार अभिमान आहे. पण महापौर पदाबरोबर मला जबाबदारीचं पण भान आहे आणि या ठिकाणी महापौरपेक्षा मी मुंबईची सेवक म्हणून काम करणार आणि आम्ही सगळेच नगरसेवक सभागृहातले मुंबई मुंबईकरांचे ट्रस्टी मुंबईसाठी आम्ही त्या ठिकाणी बसलेले आहे. मुंबईचे ज्वलंत आणि मोठे विषय आम्ही या ठिकाणी घेणार आणि ते सॉल्व्ह करणार.
मुंबईच्या महापौरपदी भाजपकडून रितू तावडेंना उमेदवारी, संजय घाडी शिवसेनेचे हे उपमहापौर पदाचे उमेदवार आहेत. या निमित्तानं भाजपचा आता महापौर, भाजपच्या सत्तेमध्ये भाजपची सत्ता प्रामुख्याने असलेला महापौर मुंबई महापालिकेत बसणार आहे. कोण आहेत ritu tawade, आपण पाहूयात ग्राफिक्सद्वारे. ritu tawade या भाजपच्या ज्येष्ठ नगरसेविका आहेत. त्यांना संघटनात्मक कामाचा अनुभव आहे. ghatkoper मधील गुजराती बहुल मतदारसंघातला मराठी चेहरा आहे, त्यामुळे भाजपनं एक संकेत संदेश दिलाय. दोन हजार बारा मध्ये प्रभाग क्रमांक एकशे सत्तावीस मधून त्या विजयी झाल्या होत्या. दोन हजार सतरा मध्ये प्रभाग क्रमांक एकशे एकवीस मधून त्यांचा विजय झाला होता आणि दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीत प्रभाग क्रमांक एकशे बत्तीस मधून त्यांचा विजय झाला. मुंबई महापालिकेच्या शिक्षण समितीच्या अध्यक्षपदी त्यांनी काम केलेलं आहे. सुशांत सावंत आपले प्रतिनिधी अधिक माहिती देत आहेत. सुशांत, रितू तावडेंचं नाव समोर येण्यामागे काय गणितं होती, काय विचार होता भाजपचा? या निमित्तानं भाजपचा महापौर अखेर मुंबई महापालिकेत बसतोय.
अगदी खरं आहे प्रसन्न सर, अनेक नावं चर्चेत होती, मात्र आज एक नाव निश्चित झालं आणि त्या महापौर आता होतील, त्या म्हणजे ritu tawade. अर्थात कोकणातल्या आहेत त्या. आणि दुसरं म्हणजे आपण जर बघितलं असेल तर भाजपमधील आक्रमक नेते अशी त्यांची ओळख आहे. त्यांचं एक आंदोलन होतं जे त्यांचं जवळपास साडेसहा तास त्यांनी आंदोलन केलं होतं आणि याची दखल पक्ष नेतृत्वाने त्यावेळी घेतली होती आणि त्यांच्याकडे पक्षातील महत्व, महिला मोर्चाच्या आघाडीची महत्वपूर्ण जबाबदारी जी आहे ती त्यांच्याकडे दिली होती. अर्थात ज्यावेळी महाविकास आघाडीचं राज्यात सरकार होतं त्यावेळी चित्रा वाघ यांच्यासोबत अनेक आंदोलनात त्यांनी सहभाग घेतला होता. त्यामध्ये महिला अत्याचाराचा विषय असेल, त्याचसोबत शाळांमध्ये विद्यार्थिनींवर होणारे लैंगिक अत्याचार असतील, यासारखे अनेक विषयाला त्यांनी हात घातला होता आणि आंदोलन देखील रस्त्यावर उतरून केली होती. अर्थात आपण जर बघितलं असेल तर याआधी राजश्री शिरवडकर, शीतल गंभीर यांची नावं आघाडीवर होती, मात्र ritu tawde यांचंच नाव का गेलं असा ज्यावेळी प्रश्न विचारला गेला त्यावेळी आपल्याला काही वरिष्ठ नेत्यांनी सांगितलं त्या एक आक्रमक नेते आहेत, त्या एक अभ्यासू नेते आहेत आणि सभागृहाची माहिती असलेल्या त्या नेता आहेत. अर्थात आपण पाहिलं असेल तर विनोद तावडे असतील, आशिष शेलार असतील, चित्रा वाघ असतील, प्रसाद लाड असतील, जे महत्वाचे नेते आहेत त्यांच्या जवळच्या असलेल्या असं त्या व्यक्तिमत्व आहे आणि याचमुळे त्यांना जबाबदारी दिल्याचं आपल्याला कळतंय.
खरंय.
प्रसन्न सर.
धन्यवाद सुशांत, तुम्ही दिलेल्या या माहितीबद्दल.